राम राम मंडळी आणि गुड मॉर्निंग. तर बघा मी कामावर आली आहे, तर ह्या टॉवरमध्ये येते मी कामाला. तुम्हाला तर माहिती आहे मी जेवण बनवायचं काम करते. सध्या माझ्याकडे एकच काम आहे. पहिल्या कामावर पोचली आणि तिकडे मी बनवल्या पुरणपोळ्या. तर त्यांची इच्छा झाली करायची की मला करायला लावतात. तर अशा मस्त मोठ्या मोठ्या पातळ कागदासारख्या मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या मी बनवल्यात. तुम्ही बघू शकता किती पातळ आहे आणि पोळपाट भरून अशा मोठ्या मोठ्या पुरणपोळ्या मी बनवलेल्या आहेत. तर बघा तुम्हाला मी दाखवलंय. मला पण पुरणपोळ्या बनवायला आवडतं. तर हे एक काम करून मी घरी जाणार आहे आणि घरची ड्युटी चालू होणार आहे. तर तुम्ही बघू शकता पुरणपोळी मी तव्यावर टाकली आणि तव्यावर टाकल्या टाकल्याच कशी मस्त त्याला असे पदर सुटलेले आहेत आणि मस्त टुणटुणीत फुललेली आहे पुरणपोळी. तुम्हाला पुरणपोळी आवडते का मला कमेंट करून सांगा. तर तुम्हाला जर पुरणपोळीची रेसिपी हवी असेल तर माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन ती पूर्ण रेसिपी बघू शकता. अशा प्रकारे मस्तपैकी तूप लावून मी मस्त पुरणपोळी व्यवस्थित शेकून घेतली आहे. अशी खरपूस शेकलेली पुरणपोळी खायला खूप छान लागते. तर अशी व्यवस्थित दोन्ही बाजूनी शेकल्यानंतर पुरणपोळी मी पूर्णपणे अशा बनवलेल्या आहेत आणि गरम गरमच पुरणपोळी खायला सुरुवात पण झालेली आहे. मॅडमनी मॅडमच्या मुलांनी पुरणपोळी गरम गरमच खाल्ली आणि पुरणपोळीबरोबर अजून इकडे मी काय बनवलंय ते देखील तुम्हाला दाखवते. तर ही चण्याच्या चण्याची उसळ आहे, मस्तपैकी खोबरं, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण ह्याची ग्रेव्ही केली आहे मी मिक्सरमध्ये वाटून आणि त्याचं वाटण करून चण्याची भाजी बनवली आहे. आणि हे चण्याची भाजी मसालेदार असल्यामुळे हे फिक्कं वरण बनवलेलं आहे, तूप आणि जिऱ्याची फोडणी टाकून, त्यासोबत भात बनवलेला आहे आणि सगळं जेवण झाकून ठेवलेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही किचन गॅस वगैरे सगळं क्लीन केलंय, भांडी आवरलेत आणि आता जाणार आहे मी घरी. एकच काम आहे तरी मी कामावर येते, कारण अशी आशा असते की दुसरं काम पण भेटेलच. हे पण काम जर नाही आली मी कामावर तर दुसरं काम कसं भेटेल. ते काम निपटवून मी घरी आली आणि घरी आल्या आल्या माझी घरची ड्युटी सुरू झाली, कारण मुलाचं कॉलेज असतं, त्याचा टिफिन असतो. कांदा तेलात प परतवायला ठेवला, त्यानंतर त्यात परतल्यानंतर टोमॅटो टाकला, व्यवस्थित परतून घेतलं. तुम्ही बघू शकता कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतल्यानंतर ह्यात आता आपण मसाले टाकणार आहोत. तर सर्वात आधी ह्यामध्ये मी टाकत आहे हळद. तर अर्धा चमचा हळद टाकते मी, तुम्ही बघू शकता अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. ही भाजी कुठली आहे ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे. आणि त्यानंतर लाल तिखट टाकलं एक चमचा, घाटी मसाला टाकला एक चमचा, काळं तिखट टाकलं एक चमचा. अशा प्रकारे सगळे मसाले टाकल्यानंतर मी ह्यात मीठ टाकलंय आणि सगळं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मीठ टाकलेलं आहे मी. आणि आता ही सगळी भाजी म्हणजे हा जो सगळा मसाला आहे कांदा टोमॅटोचा हा व्यवस्थित परतून घ्यायचा.
आणि तो व्यवस्थित शिजवून घ्यायचा. शिजण्यासाठी मी कारण भाज्यांमध्ये तेल कमी वापरते म्हणून पाणी टाकत असते, कारण पाणी टाकल्यानंतर कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजला जातो, कारण मुळातच मी भाज्यांमध्ये तेल खूप कमी टाकते. त्यानंतर हे बटाटे चिरलेले आहेत मी बारीक बारीक, मी सालासकटच बटाटे घेतलेले आहेत, तर मला आवडतात सालासकट बटाटे. त्यानंतर ही शिमला मिरची आहे, पाव किलो शिमला मिरची, ह्याच्या बिया काढून घेतल्या आहेत आणि ही देखील ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. शिमला मिरची बटाट्याची आपण भाजी करत आहोत. तर व्यवस्थित परतून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हवं तेवढंच पाणी टाकायचं, कारण ही भाजी आपल्याला सुकी टिफिनसाठी करायची आहे. भाजी वाफण्यासाठी मी झाकण ठेवलं आणि बाउलमध्ये गव्हाचं पीठ काढायला सुरुवात केली, कारण ह्याबरोबर आपल्याला चपात्या करायच्या आहेत. तर गव्हाचं पीठ काढल्यानंतर आता हे पीठ आता आपण मळणार आहोत. त्याआधी त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि व्यवस्थित मऊ असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर मंडळी, मी हे रॅशनच्या गव्हाचं पीठ असतं त्यामुळे हे मळल्यानंतर पाच मिनटं रेस्टसाठी ठेवावं लागतं. तर हे पीठ मळल्यानंतर मी पाच मिनटं रेस्टसाठी ठेवलं आणि पुन्हा एकदा त्याला चांगलं मसळून घेतलंय, तुम्ही बघू शकता. त्यानंतर ह्याच टेबलवर मी चपात्या करत असते, त्यामुळे हा क्लीन करून घेतलाय. माझा किचन ओटा खूपच छोटा आहे, त्याच्यावर फक्त शेगडी बसते, तिथे मी चपात्या लाटू शकत नाही, म्हणून हा टेबल लावून घेतलेला आहे. ॲडजस्टेबल आहे तो, जेव्हा नको असेल तेव्हा तो बंद करून ठेवता येतो. एकदा मध्ये भाजी हलवून घेतली, तवा ठेवला. आता आपण चपात्या करणार आहोत, त्यासाठी मी पिठाचे गोळे करायला सुरुवात केली आहे. तर हे दिसत असेल तुम्हाला ॲडजस्टेबल टेबल आहे, जेव्हा गरज नसेल तेव्हा ही काढून ठेवतात. मंडळी, माझं घर फक्त आठ बाय दहाचंच आहे, त्याच्यामध्येच सगळं मॅनेज केलेलं आहे. मी सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवलेल्या आहे. कधीतरी मी तुम्हाला माझा होम टूरचा व्हिडिओ देखील शेअर करेल, त्यामुळेच माझ्या व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवर मी वेगवेगळे व्हिडिओज आणि कुकिंग रेसिपी पण टाकत असते. अशा प्रकारे पहिला गोळा घेतला आणि चपाती लाटायला सुरुवात केली. मी कामावर छोटे छोटे फुलके जरी बनवत असेल तरी घरी मात्र मी अशा मोठ्या मोठ्या चपात्या करते. म्हणजे दोन किंवा तीन चपात्या मुलांना डब्याला दिलं की त्यांचं पोट पण भरतं आणि आपलं काम पटापट आटोपतं. तर अशा प्रकारे मी चपात्या करून घेतल्या. पहिले मुलाच्या टिफिनची चपात्या करायच्या होत्या, कारण तो नाश्ता करत होता. नाश्त्याला मी पोहे बनवलेले, पण त्याचा व्हिडिओ मी शूट करू शकली नाही. तुम्ही बघितलंच असेल की मी नंतर व्हिडिओ शूटिंग जेव्हा तेलात कांदा टाकल्यानंतर शूट चालू केलं होतं. तर अशा प्रकारे मी त्याच्या टिफिनपुरत्या तीन चपात्या केल्या आणि त्याचा टिफिन भरणार आहे. बाकीच्या चपात्या त्याचा टिफिन पॅक झाल्यानंतर करणार आहे. तर मंडळी बघू शकता तुम्ही किती मस्त मी ना पूड केले ना चपातीच्या गोळ्याच्या मध्ये तेल टाकले तरी माझ्या चपात्या कशा मस्त टुणटुणीत फुगतायत. आपली भाजी झालेलीच आहे जवळपास, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी ह्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकत आहे, तुम्ही बघा.
अ, भाजले भा शेंगदाणे भाजून त्याचा कूट केला आणि तो त्याच्यामध्ये टाकत आहे. तर शेंगदाण्याचा कूट जर शिमला मिरची बटाट्याच्या भाजीत टाकला ना तर खूप छान चव येते आणि ही भाजी माझ्या मुलांना देखील आवडते. तर भाजी झाल्या झाल्याच मी डब्यात टाकायला सुरुवात केली आहे, अ, कारण की अ, डब्बा त्याचा भरायचा आहे. अशा प्रकारे भाजी आणि चपाती दोन्ही डब्यात भरलं आहे आणि तो त्या डब्बा घेऊन कॉलेजला गेल्यानंतर मी उरलेल्या चपात्या करायला घेतल्या आहेत. ह्या दुपारसाठी आमच्या दोघींसाठी मायलेकींसाठी मी चपात्या करते. आपल्या गृहिणींचं कसं असतं ना, बाहेरून काम जरी करून आलो तरी घरचं आपल्याला करावंच लागतं आणि ते आपण आनंदाने करत असतो. तर सगळ्या मु-, मुलांची वगैरे टिफिन झाला आणि दुपारचा स्वयंपाक झालाय. तुम्ही माझ्या व्हिडिओला असेच लाईक करत जावा, तुमच्या बहिणीला असाच सपोर्ट करत जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या चॅनलवर जे जे व्हिडिओ टाकते त्याचे नोटिफिकेशन मिळेल. तर अशा प्रकारे मी पटापट चपात्या करून घेतल्या आणि मग बाकीची घरातली कामं आवरली. सध्या एकच काम आहे, पण भेटेल लवकरच दुसरं, कारण मी बहुतेक ठिकाणी सांगून ठेवलेलं आहे. तर त्या कामावर देखील मी काय काय बनवते ते सगळ्या रेसिपी तुमच्यासाठी टाकणार आहे. तुम्ही आता जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.